DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही, आमदार महेश लांडगे. भोसरीत मतदारसंघातील पैलवान म्हणून प्रख्यात असलेले आमदार महेश लांडगे यांनी पुन्हा एकदा मैदान गाजवलंय. जवळपास 63,765 मतांच्या मताधिक्यानं ते विजयी झालेत. आमदार म्हणून भोसरीकरांनी महेश लांडगे यांच्या भूमिकेला आणि विकास कामांना आपल्या मतांद्वारे भक्कम पाठिंबा दिला. सलग तीनदा विजयी होत आमदार लांडगे यांनी भोसरी मतदारसंघात एक नवा इतिहास रचलाय. सलग तिसऱ्यांदा जनतेसमोर जात असताना विरोधकांकडून भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांना आरोपांचा अक्षरशः भडीमार सहन करावा लागला. भाजपचा प्रखर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून समोर आलेले महेश लांडगे विरोधकांच्या विशेष निशाण्यावर होते. गेल्या 10 वर्षांमध्ये आमदार म्हणून महेश लांडगे यांनी केलेल्या प्रत्येक विकास कामांवर आरोप होत होते. या आरोपांना उत्तर देत महेश लांडगे यांनी आपला प्रचार सुरूच ठेवला. या मतदारसंघात कोण विजयी होईल याचं भाकीत करणं राजकीय जाणकारांसाठी अवघड झालं होतं. परंतु महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भोसरीकरांनी आमदार लांडगेंचा विजय निश्चित केला. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळत असलेला प्रचंड प्रतिसाद पाहून यंदा बदल घडेल अशी शक्यता वर्तवली जात होती. परंतु आमदार लांडगे आणि त्यांच्या समर्थकांनी मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला. त्यांनी केलेल्या कामांची माहिती घराघरात पोहोचवली. भोसरीच्या मतदारांनी देखील आमदार लांडगे यांना 10 वर्षात केलेल्या कामाची पोच पावती विजयाच्या रूपात दिली आहे. ऐन निवडणुकीच्या काळात माजी नगरसेवक पक्ष सोडून जात होते, परंतु महायुतीच्या घटक पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मात्र साथ सोडली नाही. शिवसेना, राष्ट्रवादी आणि आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांनी आपली ताकद झोकत विजय खेचून आणला. यावेळी सुज्ञ पिंपरी चिंचवडकरांचं त्रिवार आभार महेश लांडगे यांनी मानले. देवदेश आणि धर्माभिमान जागृत ठेवून महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निमित्तानं सुज्ञ पिंपरी चिंचवडकरांनी तिसऱ्यांदा आपलं प्रतिनिधित्व विधानसभा सभागृहात करण्याची संधी दिली, याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. विधानसभा निवडणुकीची हॅट्रिक करण्यासाठी गेल्या 4-5 महिन्यांपासून अविरत कष्ट करणारे माझे सर्व सहकारी, भाजपा परिवार आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही असा शब्द देतो, अशी प्रतिक्रिया प्रसार माध्यमांशी बोलताना भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.